उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांच्या कार्यालयात महिलेने केली तोडफोड. गुरुवारी सायंकाळी 6च्या सुमारास सचिवांसाठी असलेल्या गेटमधून या महिलेने मंत्रालयाच्या आवारात प्रवेश केला. यानंतर या महिलेने आपला रोख फडणवीस यांच्या कार्यालयाकडे वळवला व तेथे असलेल्या नेमप्लेट, कुंड्या व इतर साहित्यांचा तोडफोड करीत गोंधळ घातला. धक्कादायक प्रकार म्हणजे ही महिला पास न काढता मंत्रालयात गेल्याचे सांगितले जात आहे. काल रात्री उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. अधिक माहितीसाठी पोलीस तपास करत आहेत. या महिलेचा शोध घेतला आहे. तिचे नाव धनश्री सहस्रबुद्धे असल्याचं समोर आलं आहे. सदर महिला उच्च शिक्षित असून मुंबईतील एका उच्चभ्रू सोसायटीमधील रहिवासी असल्याचे व मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचे समजते आहे. मागील 10 महिन्यांपासून ती सोसायटीमधील लोकांना त्रास देत असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.